हं.
एका आठवड्यासाठी निघालेत ना?
हे सोमनचे खायचे ऑर्गॅनिक पदार्थ आहेत.
ओ.
हं, घे.
हे बघ, हे जरा सांभाळून ठेव.
हां. काय हे?
तो ह्यानच दात घासतो.
हे
हा.
सांभाळून ना जरा पायऱ्या.
काय विचित्र आहे. हां? काय करतोय हा?
आपल्या गाडीचे सगळे पेपर्स बरोबर आहेत ना?
हा, सगळे पेपर क्लिअर आहेत.
कोडाईकनालपर्यंत पोहोचेल ना?
तुम्हाला फक्त जायचंय आणि परत नाही यायचंय का?
फारच हुशार आहेस तू.
अ,
हं? हं, जास्त बोलू नकोस.
अ, अ,
ही गाडी का आली आणि गोंधळ काय चाललाय?
अरे आपला सोमन हनीमून साठी जातोय.
भाजीच्या शेतात जात असेल, हो की नाही सोमन?
तुम्हाला या गोष्टीचं उत्तर आताच हवंय की परत येऊन सांगू?
त्याची काही गरज नाही, मी निघालो.
हा, चला निघा.
हो.
हम्म.
आई, मी येईपर्यंत आवळ्याचं सरबत प्यायला विसरू नको.
हं. हो, घेईन मी. जा तू.
हं, चल.
येते. सांभाळून जा हं.
हो. कसा दिसतोय मी?
हम्म. हम्म, सांभाळून जा मजा कर.
शालिनी,
निघूया?
सांभाळून जा.
चला गाडी सुरू करा.
हो हो.
<chuckles>